नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ग्रामीण विकासाची स्वयंसिद्ध चळवळ चालवणाऱ्या रोजगार संघाच्या वतीनं दरवर्षी वृक्षसखा पुरस्कार देण्यात येतो. यावर्षी देण्यात येणाऱ्या तिसऱ्या क्रमांकाचा वृक्षसखा पुरस्कार सावनेर तालुक्यातील रोहणा ग्रामपंचायतचे सरपंच चंद्रशेखर लांडे यांना देण्यात आलाय. मागील दोन टर्मपासून भाजप समर्पित सरपंच चंद्रशेखर लांडे यांची सत्ता आहे. तीन वर्षापूर्वी उज्ज्वला लांडे सरपंच असताना पाच हजार वृक्षांची लागवड करून फळबाग निर्माण केली, तर वर्तमान सरपंच चंद्रशेखर लांडे यांनी मागील वर्षी जवळपास दहा हजार वृक्षांची लागवड केली. सदर पुरस्कार ग्रामपंचायतीने वृक्ष व फळबाग लागवड केल्यामुळे देण्यात आलेला आहे. वनराईचे अध्यक्ष गिरीश गांधी, उपायुक्त विकास कमल किशोर फुटाणे, रोजगार संघाचे अध्यक्ष संजय नाथे, सरचिटणीस उद्धव साबळे, सदस्य वसंत वराडे यांच्या हस्ते सरपंच चंद्रशेखर लांडे यांना वृक्षसखा पुरस्कार देण्यात आला. यावेळी उपसरपंच विवेक गोरले, माजी सरपंच उज्ज्वला लांडे, ग्रामसेवक सरोजिनी गावंडे, रोजगार सेवक किशोर गोरले, संदीप मल्लेवार, राजकुमार शहाणे आदी उपस्थित होते. याप्रसंगी रोहणा सरपंच चंद्रशेखर लांडे यांनी रोजगार संघाचे आभार मानले, तसेच पुरस्कार रोहणा ग्रामवासियांना समर्पित केलाय. Garja Maharashtra twenty four news करता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर रणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.